नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, विधानसभा निहाय किती मतदान झालेलं आहे आणि कोणत्या विभागात कुणाचं वर्चस्व राहिलेलं आहे अहमदनगर लोकसभेच्या बद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूयात अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये किती मतदान झालं आहे. तर सगळ्यात सुरुवातीला राहुरी, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शेवगाव ही नगर लोकसभा मतदारसंघामधली विधानसभाची विभागं आहेत आणि या विभागामध्ये किती टक्के मतदान झालंय ते आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, 2019 साली 64.79% मतदान झालं होतं, जे 2024ला अगदी 10 ते 11% कमी झालेलं आहे. 53% मतदान सध्या 2024मध्ये नोंदवण्यात आलेलं आहे. साधारणतः 10% मतदान हे कमी झालं आहे. त्यामुळे मतदार हा मतदान करण्यासाठी घराबाहेर पडलेला नाही आहे. त्याची कारणं काय आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर मंडळी, सुरुवात करूयात राहुरी लोकसभा मतदारसंघामधनं. राहुरीमधनं किती टक्के मतदान झालंय ते बघूयात. राहुरीमध्ये 56.20% मतदान झालंय. तर सगळ्यात जास्त मतदानाची नोंद ही कर्जत जामखेडमध्ये करण्यात आलेली आहे आणि हे कर्जत जामखेड जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ रोहित पवार यांचा विधानसभा मतदारसंघ आहे. त्यामुळे निश्चितच वाढलेलं मतदान आणि जास्तीत जास्त झालेलं मतदान आणि त्याचा फायदा हा निलेश लंके यांना निश्चितच या ठिकाणाहून होऊ शकतो. तर सुरुवात करूयात राहुरीपासनं. राहुरीमध्ये 56.20% मतदान झालं आहे आणि राहुरी हा होमग्राऊंड आहे सुजय विखे आणि विखे कुटुंबियांचा. विखे यांचं चांगलं प्रस्थ राहुरीमध्ये आहे, कारण जे संस्थात्मक राजकारण आहे आणि सगळ्या सोयऱ्यांचं जे राजकारण नगरमध्ये म्हटलं जातं त्या राजकारणाचा बेस हा राहुरी आहे. राहुरी, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, अहमदनगर शहर आणि शेवगाव अशी ही मतदारसंघ आहेत. तर राहुरीमध्ये सुजय विखे यांचा पलडा भारी वाटतोय, कारण ज्या पद्धतीनं त्यांचे कारखाने आणि त्यांचे नातेवाईक हे राहुरीमध्ये बऱ्या प्रमाणात आहेत, मोठ्या प्रमाणात आहेत. परंतु याच राहुरी मतदारसंघामधनं सुजय विखे यांच्या विरोधी गटाचं देखील राजकारण खूप मोठ्या प्रमाणात आहे. मग साखर कारखाने आहेत, शिवाय त्याच पद्धतीचं कुरघोडीचं राजकारण हे राहुरीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळतं. तर 56.20% राहुरीचं मतदान झालं आहे आणि निश्चितच इथे सुजय विखे हे पुढे जातील असं लक्षात घेता येऊ शकतं. तर पारनेर हा मतदारसंघ अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचा आहे, अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचा आहे आणि पारनेर हे होम ग्राउंड आहे निलेश लंके यांचं. पारनेरमध्ये निलेश लंके यांचं खूप चांगल्या पद्धतीचं प्रस्थ आहे, कारण निलेश लंके हे पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि या पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये लागूनच असलेल्या पुणे शहर आणि पुणे जिल्ह्याचा हा भाग येतोय, त्यामुळे पारनेरमधनं निश्चितच निलेश लंके हे आघाडी घेऊ शकतात, कारण पारनेर हे निलेश लंकेंचं होम ग्राउंड आहे. निलेश लंके यांनी कोविड काळात केलेली कामं आणि त्या कामाच्या जोरावरती निश्चितच पारनेर तसेच काय संपूर्ण महाराष्ट्र हा ढवळून निघालेला होता. त्यामुळे निलेश लंके यांची जी प्रसिद्धी आहे, कोविडपासनं जी प्रसिद्धी आहे ती अजूनही कायम आहे आणि आता ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधनं त्यांना हे तिकीट मिळालेलं होतं आणि इथे 46.60% मतदान झालेलं आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये 51.24% मतदान नोंदवण्यात आलेलं आहे. तर श्रीगोंद्यामध्ये संमिश्र परिस्थिती जाणवती आहे. श्रीगोंद्यामध्ये सुजय विखे आणि निलेश लंके या दोघांचंही एक तुल्यबळ लढत या ठिकाणी होईल असं सांगितलं जात आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे विधानसभेचा कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ. कर्जत जामखेड हा विधानसभा मतदारसंघ आहे राष्ट्रवादीचे शरद पवार यांचे नातू रोहित पवार यांचा हा विधानसभा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये रोहित पवार यांचा चांगलं प्रस्थ आहे, त्यामुळे रोहित पवारांची ताकद ही निलेश लंकेंच्या मागे असल्याचं बोललं जात आहे. आणि जे पैशांचे प्रकार उघडकीस आले होते मतदानाच्या एक दिवस आधी, जे पैशांचे प्रकार, पैसे वाटण्याचे प्रकार जे उघडकीस आले होते ते कर्जत जामखेड या विभागातूनच आलेले होते. त्यामुळे निश्चितच इकडे सुजय विखे यांना टफ फाईट मिळणार आहे, कारण सुजय विखे यांनी या विभागात पैसे वाटण्याचं प्रकार झाल्याचे घडल्याचे आपण पाहिलेले आहेत. त्यामुळे कर्जत जामखेडची टक्केवारी 57.20% आहे. ही वाढलेली टक्केवारी आहे. पूर्ण नगर लोकसभा मतदारसंघात जास्तीचं मतदान जर कुठं झालं असेल तर ते कर्जत जामखेड या विधानसभा क्षेत्रामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे वाढलेल्या मतदानाचा फायदा हा निश्चितच विजयी उमेदवाराला होत असतो आणि जर का निलेश लंके हे विजयाच्या जवळ जात असतील तर कर्जत जामखेड हे त्यांच्यासाठीचा अनुकूल असा मतदारसंघ आहे आणि त्यामुळे वाढलेला टक्का आणि निलेश लंके यांच्यासाठी अनुकूल असलेला कर्जत जामखेड, यामुळे निलेश लंके हे पुढे जाताना या मतदारसंघातून लीड घेताना दिसतील. तसंच अहमदनगर शहर हे संमिश्र पद्धतीचं मतदान या ठिकाणाहून होईल असं सांगितलं जात आहे. अहमदनगर शहरामध्ये मुस्लिम बहुल भाग मोठ्या प्रमाणात आहे, मुस्लिम मतदारांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे, त्याचबरोबर ओबीसींची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि एकंदरीत ओबीसी आणि मराठा हे जे कार्ड सध्या या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे त्याचा फायदा देखील हा निलेश लंके यांना होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. कारण भाजप विरोधी लाट ही त्या माध्यमातून तयार झालेली आहे आणि त्या लाटेचा फायदा हा निलेश लंकेंना होईल आणि विखे हे बॅकफूटवर जातील असं सांगितलं बोललं जात आहे. तर अहमदनगर शहर या भागात 54.50% मतदान झालं आहे आणि शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मुस्लिम बहुल भाग आहेत, त्याचबरोबर ओबीसींचा देखील खूप मोठा प्रभाव या ठिकाणी आहे आणि त्यामुळे हे इथून ओबीसी आणि मुस्लिम मतांचं जर का ध्रुवीकरण झालं नाही तर निश्चितच निलेश लंके देखील या विभागातून बऱ्यापैकी लीड घेऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अहमदनगर शहर भागामध्ये सुजय विखे यांचं देखील नेटवर्क अत्यंत तगडं आहे, कारण त्यांचे बहुतांश नातेवाईक आणि अहमदनगर जिल्ह्याला नातेवाईकांच्या राजकारणामुळे ओळखलं जातं आणि अहमदनगर शहरामध्ये सुजय विखेंचे नातेवाईक किंवा सगळ्या सोयऱ्यांचं जे राजकारण आहे ते राजकारण इथे मोठ्या प्रमाणात चालतं. त्यामुळे अहमदनगर शहरामधनं दोघांनाही तशा सारख्याच संधी असल्याचं सांगितलं जात आहे. या ठिकाणी 54.50% मतदान झालेलं आहे. तर शेवगाव हा एक अतिशय महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे अहमदनगर लोकसभेमधला, कारण शेवगावमधनं सुजय विखे यांनी चांगल्या पद्धतीची फाईट 2019ला दिलेली होती. त्यांना चांगलं मतदान शेवगावमधनं बघायला मिळालेलं होतं, कारण त्यांचे जे सहकारी आहेत ते शेवगावमध्ये तळ ठोकून आहेत. शिवाय शेवगाव हा ओबीसी बहुल विभाग आहे. या ठिकाणी वंजारी तसेच ओबीसी बांधवांची संख्या ही मोठ्या प्रमाणात असल्याचं सांगितलं जातं आणि त्यामुळे शेवगावमधनं सुजय विखे यांना जरी मागच्या वेळेस चांगल्या प्रमाणात मतदान झालेलं असलं तरी आताचं मराठा विरुद्ध ओबीसी कार्ड आणि ज्या पद्धतीनं ही सगळी निवडणूक मराठा विरुद्ध ओबीसी आपल्या मराठवाड्यात स्पेशली बघायला मिळाली आहे त्याच पद्धतीचा हा भाग आहे. शेवगावचा भाग हा बहुतांश नगरशी जोडला जातो आहे. नगर आणि शेवगाव तसेच छत्रपती संभाजीनगरच्या पुढे आपण पैठणच्या पुढे जर गेलो तर शेवगावचा हा भाग आहे आणि या भागामध्ये बहुतांश संख्या ही ओबीसींची चांगल्या प्रमाणात आहे. त्यामुळे ओबीसींचं मतदान हे कुणाकडे जातं यावरती देखील अतिशय मोठा प्रभाव पडणार आहे. त्यामुळे निश्चितच निलेश लंके यांच्यासाठी हा मतदारसंघ थोडासा मायनसवरती जाऊ शकतो. सुजय विखे यांच्याकडे ओबीसींचं मतदान जर का गेलं तर शेवगावमधनं सुजय विखे हे लीडमध्ये असू शकतात. तर शेवगावमधनं 54.18% मतदान नोंदवण्यात आलेलं आहे. तर 10% जे मतदान कमी झालेलं आहे ते 10% मतदान कमी झाल्याचा फटका आता सुजय विखे यांना बसू शकतो असं बोललं जात आहे. आणि त्यातच ओबीसी विरुद्ध मराठा हे जे काही राजकारण सध्या बघायला मिळतं आहे आणि त्या राजकारणाच्या बेसवरती जे मतदान होतं आहे त्या मतदानाचा काय कुणाला फायदा होतो हे देखील गुलदस्त्यात आहे. त्यामुळे सुजय विखे विरुद्ध लंके ही टफ फाईट आता अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. कोण किती लीड घेतं, त्यांचे जे शक्तिस्थळं आहे त्या शक्तिस्थळावरनं कोण किती लीड घेतं यावरती सगळ्या गोष्टी आता डिपेंड राहणार आहे. तर मंडळी, अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचा हा आढावा थोडक्यात आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Marathi Express. आणि शेवटची एक टिप, हे जे ग्राफिक्स आपण पाहतायत हे बोलभिडू यांच्या सौजन्याने आहेत. धन्यवाद.